Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत या वस्तू माहेरून सासरी जाताना कधीच नेऊ नये, नाहीतर तुमचे नुकसान होईल. चला तर बघूयात काय ते वस्तू आहेत. असे मानले जाते की आपल्या घरात जर मुलगी जन्माला आली तर ती लक्ष्मी घरी आली असे आपण म्हणतात. तसेच आपल्या मुलीला आपण रत्नकन्यासारखे सांभाळतो. तसेच मुलीचे लग्न झाल्यानंतर मुलीच्या सासरी हे खूप सुरुवात मुलीच्या सास मुली सासरी जाते वेळेस असे प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. तसेच आपण मुलीच्या लग्नाबद्दलही काही भावना असतात. तसेच लग्न लग्नात काही वस्तू दिल्या जातात मुलींना. लग्न सोहळ्यात सुंदर सुंदर भेटवस्तू देतात, परंतु असे आहे की मुलीला लग्नात काही वस्तू देऊ नये. त्यात कोणत्या भेटवस्तू आहेत ते आपण बघूयात. असे आहे की मुलगी आपल्या माहेरी गेलेली गेलेली असते. गेल्यानंतर ते लोणचे घेऊन येतात. ते कोणतेही लोणचे असू दे किंवा आंब्याचे असू दे, कोणतेही लोणचे असू दे. आता मुलगी कधी माहेरी ते गेली की बघा आपल्या आई आजी वगैरे घातलेले काय करते मुलगी, लोणचे घेऊन येते, देत देतात. आणायचे नाही, कारण की लोणचे हे आंबट तिखट असते, त्या नात्यामध्ये दुरावा निर्माण करते. म्हणजे माहेरून कधी लोणचं आणायचं नाही होतं. बघा पूर्वी आपल्या आजी किंवा सासू या गोष्टी म्हणायच्या आणि ते देत सुद्धा नव्हते. आपल्या मुलीला या आंबट तिखट लोणच्यामुळे माहेर व सासऱ्याचे नाते खराब होतात, म्हणून आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. तसेच मुलीला सासरी जाताना झाडू कधीच देऊ नये, कारण की आपण आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर काढण्यासारखे आहोत काढण्यासारखे झालं आहे. म्हणून मुलगी सासरी जाताना झाडू कधीही देऊ नका. तसेच चाकू चाकू म्हणा, सुरी, कैंची असे धारदार वस्तूही कधी मुलीला सासरी जाताना दे द्यायचे नाही. यामुळे आपल्या मुलीच्या संसारामध्ये किंवा माहेरमध्ये संबंध बिघडतात, म्हणून या वस्तू मुलीला कधीही देऊ नये. तसेच तवा व पोलपाट हे रोजचे वस्तू आहेत. आपण यातील दररोज स्वयंपाकघर हे आपण कसं आहे दररोज स्वयंपाकघरात हे वापरतो, म्हणून या वस्तू सुद्धा मुलीला देऊ नये, मुली देऊ नये. तसेच मुली अन्नपूर्णा माता कसं आपल्याला हे मुलीला हे वस्तू देऊ नये. कसं आपल्या घरातली अन्नपूर्णा माता ही नाराज होते व आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता जाणवते. यानंतर पीठ चाळायची चाळणी सुद्धा मुलीला द्यायची नाही. चाळणीने काम चाळणी हे काम म्हणजे पीठ चाळायची चाळतो, चाळणी कशी पीठ चाळायची काम करतो, म्हणजे चांगले चांगले एकीकडे आणि वाईट एकीकडे असं ती चाळणीचं काम असतं. म्हणजे बघा आपण चाळून घेतलं की पीठ खाली असते आणि आपलं कसं आहे वरचं हे जो चुरा असतो वर गाळलेला ते एकीकडे करते, चांगले राहते असं आहे. म्हणजे ते सुद्धा तुम्ही मुलीला चाळणी सुद्धा देऊ नका. तसेच शेवटची वस्तू शेवटची वस्तू म्हणजे गणपती सुद्धा माहेरून सासरी येताना आई वडिलांनी आपल्या मुलीला गणपती बाप्पा हे कधीही देऊ नये. म्हणजे मुलगी सासरी जाताना गणपती बाप्पा सुद्धा तुम्ही मूर्ती सुद्धा देऊ नये. कारण की आपली मुलगी आपण ज्याला लक्ष्मी म्हणून म्हणतो त्याला आपण अगोदरच त्यांना दिलेले आहे. आपली म्हणजे आपण आपली मुलगी झाली की आपण लक्ष्मी म्हणतो, आपली लक्ष्मीच अगोदर आपण कसं आहे त्यांना दिलेली असते. म्हणजे आपण कसं आहे आपल्या मुलीचं लग्न करून आपली लक्ष्मी दिलेली असते. लक्ष्मी माहेरातून सासरी पाठवत आहोत आणि तिच्यासोबत आपण गणपती बाप्पांना पाठवले तर माहेरी सुख समृद्धी धन धान्यता राहणार नाहीत असं आहे. म्हणून मुली सासरी जाताना या वस्तू द्यायचे नाहीत. Shree swami samarth.